तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता मी आहे बीड बसस्थानकात आणि आज आपला प्रवास होणार आहे बीड ते छत्रपती संभाजीनगर. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता ही आहे इलेक्ट्रिक नवीन इलेक्ट्रिक शिवाई बस आणि याच बसने आजचा आपला प्रवास होणार आहे. तुम्ही पाहू शकता समोर electric M S R T सीची बस आणि हे बीड बसस्थानक. नवीन बसस्थानकाचे काम आता इथपर्यंत आलेलं आहे. <clears throat> लवकरच नवीन बसस्थानकात आपल्याला पाहायला मिळेल. बस क्रमांक आहे एम एच तेवीस यू बासष्ट सदतीस. याआधी आपण या बसने प्रवास केलेला आहे आणि एकंदरीत हे असे असणारे बस. करूयात आजचा प्रवास. तर नऊ वाजून तेरा मिनटं झालेत आणि आता आपण बीड बसस्थानकातून निघालेलो आहोत.
हम्म. मग ते किती वेगात जाते त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म.
पण ज्या महायुतीला तुम्ही मदत करण्याची गोष्ट करता, त्याच महायुतीत मराठवाड्यामध्ये जवळपास दहा एक उमेदवार मराठा दिलेले आहेत. मग तुमचं
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये या ई बस सुरू करण्यात आल्या आहेत, ज्या अत्याधुनिक आहेत.
हम्म. चालू करू का? नको. बरं, हवा येते.
हो येते की.
हम्म. लोकांना रोजगार मिळतो, काम करणाऱ्या लोकांना.
हम्म.
नोकरी नाही तरी जर हॉटेलवर काम करतात
हो मग काय करणार,
काहीतरी, तर काय करणार, सरकारचं अपयश आहे. मतासाठी काही करतं गव्हर्नमेंट.
काहीही
जातीमध्ये त्यांनीच वाव वाजवला.
का.
शाळेमध्ये तेच, कीर्तनकारांमध्ये त्याच्यात तेच विस्मरले.
बसची स्पीड बघा, साठ, एकसष्ट, त्रेसष्ट, बासष्ट.
भारी मोबाईल आहे.
पॉवर बँकची चार्जिंग घालवण्यापेक्षा तिथेच लावा ना.
हा, ही ही याच्यावर दोन्ही तोंड असे ते नाही का?
एक मिनिट दाखवतो एवढं.
नाही, दोन्ही तोंड याचे बारकाल्याचे हे पॉवर बँक लावून हे याला नाही जमणार.
आपल्या या बसमध्ये मोबाईल चार्जिंगसाठी U S B charging port दिलेला आहे, पण ही चार्जिंगची व्यवस्था किती दिवस चालेल सांगता येणार नाही.
पिन का निघत नाही हो? काढा बरं.
पासष्ट ते सत्तर किलो पासष्ट ते सत्तरच्या स्पीडने आपली बस धावते, पण बसमध्ये कसलाही आवाज नाही आहे बघा, एकदम सायलेंटमध्ये बस जाते. आणि जेवढा या बसला प्रकाश आहे ना, ते समोरच्या रस्त्यावर असणारा सगळा, म्हणजे समोरच्या रस्त्यावरचं सगळं दिसतंय. आणि काही बस आहेत ज्यातून अंदाज अंदाजावर गाडी चालवावी लागते.
राहता येत होता तर याच्याकडे बोलायचं भेटायचं म्हणलं थोडंसं जरा आडपाड देतो महिला असल्यामुळं.
बीड ते छत्रपती संभाजीनगरपर्यंतचे अंतर पाहू शकता, एकशे सव्वीस किलोमीटरचं आहे. आणि एकशे सव्वीस किलोमीटरच्या अंतरासाठी लागणारे लागणारा वेळ आहे दोन तास सात मिनिटं आणि तिकीट दर आहेत तीनशे रुपये. विनावाहक विना थांबा असल्याने आपली बस कुठेही थांबत नाही. भोकरवाडी टोल नाका.
हम्म.
हाँ हाँ, क्यों जमा कर जानते ना। अभी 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 तू औरंगाबाद में बता दे काम करतो, औरंगाबाद में भी का काम धंधे करके खाएंगे ना, थोड़ी ना कोई खुआ दूंगा उनको। अरे मैं बहुत दूंगा भाभी उतना, मैं बहुत होशियार बात करना।
दहा वाजून त्रेपन्न मिनटं झालेत आणि अजून एकवीस किलोमीटर राहिले बघा छत्रपती संभाजीनगर.
कोई आ गए तो बड़ी बड़ी बात करेंगे, फिर दूसरे को दिल दुखाएंगे, समझे वो हम पूरे तुमको कहा समझे, बहुत अच्छी बात करते हैं। क्या करेंगे आप जानते हो, माँ हमारे माँ भाई अच्छे को नहीं, कौन कपड़ा भर दूंगा को, कौन लत्ता दूंगा, कौन कुछ ना को पाने वाने के बारे में लोग को मालूम को भटकूंगो इतना कर कर वो <coughs> तो सोच रहे होंगे ना। हाँ, जब जाता हूँ हम भी अभी रह जाऊँ घर भी है का
अरे काय
निपाणी.
हमारा घर है ना, उधर रह जाऊंगा मैं।
नेपाळी आला आता बूट घालतो पायात.
हम्म
काय नाही बूट घालायला
हाँ, यानी उन्हें को ध्यान रख। हाँ, वो तो पेट का मार रहा हूँ नहीं ठाकुर को कहाँ भेज दिए।
फोन करतो, त्या स्कूटर घेऊन बोलतो बस स्टॉपला कशी.
हाँ ना, अरे वो अपने ठाकुर को एक बार उन्होंने दिल पे ले लिया, मुझको जानो ये करनो वो करनो जाओ ये कर रहा हो। हाँ हाँ, अरे वह दिन भी इतने हो मैं आ रहा हूँ बम्बई में तो।
बस.
हाँ, मुश्किल है।
दरवाजा.
बोल।
अरे वो पिकअप मैन का नंबर भेजो ना मेरे को. हाँ, उसको जरा पूछो ना गाड़ी का है.
हळूच नाही, आता सरळ जाऊ पुढं.
हाँ.
पुढं जाऊ दे, सरळ जाऊ दे.
अकरा वाजून बावीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर बसस्थानकात. छत्रपती संभाजीनगरचे सिडको बसस्थानक आहे हे आपल्या हे माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता, हे सिडकोचं बसस्थानक आहे आणि हीच आहे आपली बस, इलेक्ट्रिक बस. याच बसने आत्ता आपण प्रवास केलेला आहे. बघा अजून एक बस, cidco bus stand Chikhli ते छत्रपती संभाजीनगर. नवीनच बस आहे, नवी कोरी बस आहे बघा ही. आणि त्या नादात आपली पुण्याची बस चुकलेली आहे, थांबली पाच मिनिटं तर बरं होईल.
तर मित्रांनो, हा होता आपला बीड ते छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा थोडक्यात व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.